भाजपाचे ज्येष्ठ नेते, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील विळ्या भोपळ्याचं नातं अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अजित पवार यांच्यामुळेच हर्षवर्धन पाटील यांनी 2019ला काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपाची वाट धरली. मात्र आता पुन्हा हेच अजित पवार हर्षवर्धन पाटलांच्या राजकारणात अडसर ठरलेत. कारण मागील काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत फूट पडली आणि अजित पवार एक गट घेऊन भाजपसोबत सरकारमध्ये सहभागी झाले. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ताबाही अजित पवारांना मिळाला आहे. 2019च्या विधानसभेच्या रणांगणात वाटेल ते झाले तरी चालेल, परंतु इंदापूरची जागा सोडणार नाही अशी गर्जनाच अजित पवारांनी केली होती.
जागा आम्ही सोडून घेऊ, याच्या बदल्यात दुसरी जागा देऊ. वाटेल ते झालं तरी इंदापूरची जागा राष्ट्रवादीची सोडली जाणार नाही. भले आघाडी नाही झाली तरी बेहतर, पण नाही ऐकणार.
आणि याच जागेच्या वादावरून हर्षवर्धन पाटलांनी अखेर काँग्रेस सोडली. त्यानंतर 2024च्या लोकसभेच्या रणांगणात इंदापूर विधानसभेचा मुद्दा चर्चेत आलाय. अगोदर इंदापूर विधानसभेचं बोला, जो आम्हाला ठाम शब्द देईल त्याचंच आम्ही काम करू, असा स्पष्ट इशाराच हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या, भाजपाच्या पुणे जिल्हा युवा मोर्चा अध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
त्यानंतर 25 फेब्रुवारी रोजी इंदापुरातील बाजार समितीत अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य शेतकरी व कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात अजित पवार हे इंदापूरच्या विधानसभेच्या मुद्द्यावर काहीतरी ठोस बोलतील याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. मात्र अजित पवारांनी भडक बोलणं टाळलं आणि सौम्य शब्दात इंदापूर विधानसभेबाबत या ठिकाणचे भाजपचे नेते यांनाही विचारात घ्यावं लागेल असं भाष्य केलं. याचसोबत अजित पवारांनी हात जोडून विनंती करतो, मात्र कोणाला लागेल असं फटकळ बोलू नका अशा शब्दात मंचावरील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे कानही टोचले.
मागं देखील तुम्हाला आठवत असेल, महाविकास आघाडीमध्ये 1999 ते 2014 काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदारकी खासदारकीला एकत्र आघाडी करायची, पण जिल्हा परिषद आपण वेगळी लढवायचो, तालुका पंचायत वेगळी लढवायचो, ग्रामपंचायती वेगळी लढवायचो. अशा पद्धतीनं आपण लोकसभा विधानसभा एकत्र लढवणार आहोत. त्याच्यामुळे इथं भाजपचे नेते, भाजपचे कार्यकर्ते, त्याच्या संदर्भामध्ये आपण त्या बाबतीमध्ये त्यांची पण मदत घ्यावी लागणार आहे.
हे सर्व पाहता आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर अजित पवार पुन्हा हर्षवर्धन पाटलांशी जवळीक साधतायत का, अशा चर्चांना उधाण आलंय. मात्र या सर्व पार्श्वभूमीवर इंदापूर तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतं तेही पाहूयात.
आगामी काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये महायुतीच्या वतीने कोण कोण उमेदवार असेल, काय असेल याच्या बाबतची अजून स्पष्टता नाही. परंतु इंदापूर <clears throat> तालुक्यात हर्षवर्धन पाटील साहेबांची काय भूमिका असेल याबाबत अंकिताई पाटील, राजवर्धन दादा यांनी पत्रकार परिषदेमधून त्या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्हीही लोकसभेबाबत अजून बराच वेळ कालावधी असल्याने त्या माध्यमातून कार्यकर्त्याच्या भावना तीव्र आहेत. कारण 2004 असेल, 9 असेल, 2014 असेल, 2019 असेल, या सगळ्या इलेक्शनमध्ये त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम केलं, परंतु त्याचा परतावा आम्हाला त्या ठिकाणी झालेला नाही. त्याच्यामुळे विधानसभेला जो हर्षवर्धन पाटील साहेबांना शब्द देईल किंवा विधानसभेबाबत अगोदर क्लिअर झालं त्यानंतरच आम्ही त्या ठिकाणी आमच्या नेत्यांचा जो आदेश असेल त्याप्रमाणे तालुक्यामध्ये आमची भूमिका राहील.
2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आदरणीय राजवर्धनदादा पाटील साहेब आणि आदरणीय अंकिताताई पाटील या दोघांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्टपणाने सांगितलंय की येणारी 2024ची विधानसभेची निवडणूक ही आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब लढणार आहेत, ही एक बाजू, आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही आमचं विधानसभेला काम करणार असाल तर आणि तरच आम्ही लोकसभेला तुमचं काम करू, ही स्पष्टपणाने त्या ठिकाणी भूमिका मांडली. आपण जर पाठीमागची पार्श्वभूमी जर बघितली, 2014ची सार्वत्रिक निवडणूक आणि 2019ची विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक या दोनही निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी शब्द दिल्याच्या नंतर तो बदलण्यात आला. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आश्वासनावर कुठलाही त्या ठिकाणी विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून खरं तर आता इंदापूर तालुक्यामध्ये आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटामध्ये त्या ठिकाणी मेळावा घेत आहेत. हे सगळे मेळावे संपन्न झाल्याच्या नंतर आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेला इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करेल.
नमस्कार, माझं नाव गजानन वाकसे, OBC मोर्चा पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी अध्यक्ष म्हणून मी काम करतोय.
सध्या आपण बघताय, लोकसभेच्या तयारीत भारतीय जनता पार्टी पूर्णपणे लागलेली असून बारामती लोकसभा मतदारसंघ हा अजित पवारांना सोडण्याची भारतीय जनता पार्टीने तयारी दाखवली आहे. परंतु आपण बारामती लोकसभा मतदारसंघाची आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर म्हणाव्या त्या प्रमाणात मनोमिलन झालेलं दिसत नाही. मग तो इंदापूर विधानसभा असेल किंवा आजूबाजूची अन्य विधानसभा असतील. इंदापूर विधानसभेत काही दिवसापूर्वी अजितदादांनी एक सभा घेतली होती. त्या सभेत सुद्धा हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यावरती बोलणं सोयीस्करपणे त्यांनी टाळलं होतं. पण हे टाळून जमणार नाही. आपल्याला अपेक्षित यश जर साध्य करायचं असेल, 2024च्या विधानसभेसंदर्भातही उघड उघड चर्चा करणं अपेक्षित आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेला अपेक्षित यश अजित पवारांना जर घ्यायचं असेल तर त्यांनी लवकरात लवकर हर्षवर्धन पाटीलसारख्या मोठ्या नेत्यांना जवळ घेऊन त्यांची सगळे चर्चा करून सर्व मनातील क्लेश मिटवण्याची काळाची गरज आहे. अन्यथा अपेक्षित यश भविष्यात मिळणार नाही. त्यामुळे आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांचा एकच अपेक्षा असेल, आपल्याला मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे. त्यामुळे लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर अपेक्षित मनोमिलन अद्याप झालेलं नाही आणि ते लवकरात लवकर होणं हे सगळ्याच्याच फायद्याचं ठरेल. धन्यवाद.
2019 साली आज महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार भरणेवाडीत आले होते. भरणेवाडीत आल्यानंतर अजितदादांनी सांगितलं होतं, आघाडीत बिघाडी झाली तरी चालेल, इंदापूरची जागा आम्हीच लढवणार आणि ती काय सोडणार नाही. तर गेल्या 25 तारखेला अजितदादा इंदापूरमध्ये शेतकरी मेळाव्यासाठी आले होते. त्यावेळेस दादा ज्या पद्धतीने बोलत होते त्यावेळेस असं जाणवत होतं की आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहात. की दादाचा तो रुबाब कुठं गेला की 2019 साली आम्हाला ह्यांनी आघाडीत बिघाडी झाली तरी चालेल भरणेवाडीत म्हणाले व आदरणीय साहेबांना भाजपमध्ये प्रवेश करायला भाग ह्यांनीच पाडलं आणि ह्यांच्यामुळेच आदरणीय साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर येणारी विधानसभा आधी अजितदादांनी देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह तसेच कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापुढे इंदापूर विधानसभेचा शब्द द्यावा व तो पाळावा, तरच आम्ही भूमिका आमची स्पष्ट करू. अन्यथा आमचा युवकांचा मनामध्ये जो आक्रोश आहे तो आक्रोश येणाऱ्या मतदान पेटीतून तुम्हाला दिसून येईल.